जेव जेव तू जेव. चल चल.
पडले. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये विषय कसा आहे माहिती आहे काय? आता सध्याला तर रॅक चालू आहे बघा. धुरळात बसलाय सगळ्या गाडीवर, कारण की इथं वेरासमध्ये धुरळा ठीक आहे. एवढं धुरळा असल्यामुळे आहे की नाही, किती जरी गाडी स्वच्छ केली तर धुरळा ही यायचं तसं येतोय. त्यामुळे ड्रायव्हर लोक काय करतात, धुरळा ये जाय तेवढा येऊ दे, गाडी एकदा रॅक झालं बाहेर काढली की मग निवांत स्वच्छ करायचं. कोण कोण करते पण कोण नाही पण करत. तर भावांनो, आज विषय कसा माहिती आहे का, रॅकचा हा यो 1 2 3 चौथा दिवस आज रॅकचा यो. आज रॅक संपले. आता मस्तपैकी जरा एक 9-10 गाड्या राहिल्यात खाली खाली करायच्या, त्या खाली करणार आहेत गाड्या. तर आपल्या रॅकला आपले रानूबाई पण आहे आज आणि आपली बेंच पण आहे. नंतर बेंच काय आपले प्रत्येक वेळी असत्या, रानूबाई पण असत्या. म्हटलं रॅकचा ब्लॉग कधी केला नव्हता, म्हटलं एक मोठा ब्लॉग करून टाकूया. तर मिनी ब्लॉग आपल्या इंस्टावर पण आला नाही की 7-8 दिवस झालं मिनी ब्लॉग टाकलाच नाही. ते कुर्डवाडीचा हाय तो शेवटच ब्लॉग टाकलाय. तर आपण तिथनं कुठं बाहेर गेलो पण नाही हो, त्यामुळे ब्लॉग मी काय टाकला पण नाही. त्यामुळं माझी तब्येत पण एक जवळजवळ झालं एक 5 दिवस झालं माझी तब्येत खूप म्हणजे खूप डाऊन आहे. त्यामुळं जिमला पण 2-3 दिवस झालं गेलो नव्हतो. तर आता सध्याला तर नंबर आलाय बघा. ए लगा गबस की तू. आता सध्याला तर नंबर आलाय. पुढची गाडी, त्या गाडीचा ड्रायव्हर तर काय नाही, आपल्या आपल्या गाडीचा नंबर आलाय, गाडी घेऊन चालली पुढं. आता रानूबाई आपले आता पुढं लावून आले बघा. गाडी माझी पुढेच होती, चाकोऱ्याचं हे टायराचं वन बघत असतील बघा ही. हे आताच पुढे लावून आली गाडी. आता ही गाडी न्यायला आले, दोन्ही गाडी एकटाच हँडल करायला लागले. काय एवढं काय अवघड नाही जरा, तेवढं काय आपलं रोजची सवयच आहे. हवा काय भरणार अजून. आणि एक विषय कसा झाला माहिती आहे काय, असं वाटाल की युट्यूबवर मी व्हिडिओ करतोय, काय त्याचा फायदाच नाही झाला, काय फायदाच नाही. एवढं व्हिडिओ करायचं, हात वर घ्यायचं, गाडी दाखवायची, ही दाखवायचं, खाली दाखवायचं, माणसांनी बोलायचं, एवढं करतोय आपल्याला काय म्हणजे काय फायदाच नाही त्याचा. पण काल युट्यूबचं जसं घरात ते ॲडसेन्सचं ते पोस्टातनं आलं, मग वाटलं बाबा आईला एक नंबर, एक म्हणजे इतकं म्हणजे आनंद झालता का नाही की काय कळायचं बंद. मम्मी जसा फोन आला की पोस्टातनं असं असं युट्यूबचं काहीतरी आले, म्हटलं काय फोटो दाखव, तर बघतो तर काय गुगल ॲडसेन्सचं ते स्पीड पोस्ट होतं. तर एक नंबर वाटलं. म्हणजे ते काय असते माहिती आहे काय, आपलं जे युट्यूबचं ते व्हेरिफिकेशन असते का नाही, तिथलं ते सांग की कोड असते, ते कोड टाकला का नाही सगळं व्हेरिफिकेशन कंप्लीट होते आणि एक नंबरमध्ये सगळं आपल्या पेमेंट प्रोसेसिंग चालू होते परत. आई गो, गाड्या सगळ्या पुढे घेऊन गेल्या बघ.
कशी आहे आपली रानबाई? लय दिवसात बघितलं आजच्याला तुम्ही. हे ब्लॉग आपण ह्याच्यावर केलंच नाही, तो सगळे बेंचवरच आहेत. या गाडीवर आपले पप्पा असतात, त्यामुळे काय ब्लॉग केलंच नाही. कसे आपले रानूबाई हाय अशी आहे पहिल्यासारखी, काय बदल नाही. गाडीला तसं जपतोय आपण, लय जीव आहे या गाडीवर, कारण की गाडीनं आपल्याला पहिल्यापासून लय म्हणजे लय साथ दिल्या. एवढी साथ दिल्या का नाही काहीच तुम्हाला सांगता पण येणार नाही, एवढी साथ दिल्या. साथ म्हणजे काय, गाडी आपली व्यवस्थित चालावी, आपण तिला व्यवस्थित ठेवावं, तेवढंच आहे बघा. आता ही आपली बेंच, थांबा तुम्हाला आतनं दाखवतो. हा, ह्यात पण धुरळा ढीगभर बसलाय बघा. काय धुरळा बसते जो पुसेल तेवढं काय. आता काल संध्याकाळी जातानाच पुसलेलो ही, हे पाटा बिटा सगळं पुसलेलं बघा. हे हे आणि धुरळा बसला हा असा. पुढं काच पण पुसलेलं, काचवर पण बारीक मध्ये धुरळा बसलाय. विषय कसा आहे माहिती आहे काय, ही तुम्ही कोण कोण मला मेसेज कराल तर भावा गाडी ब्लॉक केला नाही, गाडी विकलास का काय, वाईट वाटते राव, तसं काय बोलत जाऊ नका, गाडी विकलास का काय हे ते. नंतर कोण म्हणते भावा गाडी स्क्रॅपलाच घातलास का काय, असू दे सोडा, एवढं काय त्यांना काय आपल्या परिस्थिती माहीत नसत्या. इंस्टाग्रामवर कसं आहे, भावा गाडी मॉडिफाय कर किंवा भावा गाडी तुझी सजव, गाडी तुझी सजव किंवा गाडी तुझी जरा मॉडिफाय करून घे की असं गाडीला गोंड बिंड लाव. हाय म्हणजे मला जमते तेवढे मी आतनं गाडी सजवलेले आहे, मॉडिफाय केलेले आहे, पाहिजे तेवढं तसं केले, मला आवडते तसं केले. कसं आहे, बाकीचे बोलतात इंस्टाग्रामवर, कोण वाईट बोलते कोण चांगलं बोलते, चांगलं बोलते त्यांना पण thank you, वाईट बोलते त्यांना तर मनापासून thank you. त्यामुळं मला काहीच फरक पडत नाही, आपल्याला जेवढी जमते तेवढं आपण केलेलं आहे, कारण की आपली गाडी एकतर आहे जुनी. त्यामुळं मला तुम्हाला खरं सांगतो, मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आहे का नाही मला काय माहीत नाही, मला जुन्या गाड्या चालवायला एक नंबर वाटतात, कारण की जुन्या गाड्यासारखं फिलिंग कुठल्याच गाडीत नाही. ते मला माहिती आहे नवीन गाडीत हाय फिलिंग आहे, आपल्या बेंजमध्ये फिलिंग आहे इकडं तिकडं, पण जुन्या गाड्या एकदा चाललं का नाही तुम्ही, एक नंबर वाटणार तुम्हाला, दमवते. अहो कसं आहे माहिती आहे काय, रिस्क आणि जरा अंगाला आपलं काम असलं का नाही तर एक नंबर वाटते बघा. जुनी गाडी चालवल्यावर कळायचं बंद होते, जे नवीन गाडी चालते का नाही त्याला जुनी गाडी चालवायला जरा त्रास होते, पण काय नाही एक नंबर वाटते. त्यामुळे आपली रानूबाई हाय अशी आहे बघा. कोणाला काय डाऊट वाटला असला तर क्लिअर करून घ्या.
तुझ्या अगोदर गाडी लागते म्हणजे काय जाऊ गाडी पास होतच नाही. आरसा फक्त आत ओढून ठेवा. आरसा आत ओढून. मग कसं आहे असं भावाचं चक्कर कसं आहे? काल बी आलेल्या भाऊ लगेच लावला, आज बी लगेच.
हा बघा भावांनो, ही आपली बेंच आणि तिथे रानूबाई आपली खाली करायला लागल्या. तर हे विषय कसा आहे माहिती आहे काय, आता ही मोठं गोडाऊन आहे का नाही वेअरहाऊसचं, इथं लागल्या खाली करायला. आता जे रॅक येते रेल्वेतनं ते इथनं मोठ्या गोडाऊनात असं खाली होते. नंतर ह्या मोठ्या गोडाऊनमधनं आपले डिलिव्हरी म्हणजे या मोठ्या 14 टायर 10 टायर ते भरून आहे का नाही, बरं जे सांगली जिल्ह्यात जेवढी गाव आहेत का नाही, ईश्वरपूर, आष्टा, शिराळा, कवठेमहांकाळ हे ते तिकडं माल जाते सगळा. आता गाडी खाली व्हायला लागल्या तर मोबाईल जरा चार्जिंग लावला, म्हटलं जरा आपले अंडी टोमॅटो काहीतरी आणलेलं खायला घेऊया. आपण कसं आहे जिममध्ये सध्या जरा बल्किंगला आहे, त्यामुळं जरा मस्तपैकी पोटपूजा करून घेऊया म्हटलं. पोटपूजा पण करायला वाजल्यात आम्हाला 5. गाडी पुढे घ्या, मागे घ्या, इकडं लावा, तिकडं लावा, वर लावा, खाली लावा, असं करत करत पूर्ण वेळ गेलेला आहे. त्यामुळे वाजल्यात 5, त्यामुळं आता जेवा लागलोय. बघूया आता परत काय होतंय. तर अशा तऱ्हेने रॅकचं काम सगळं संपूर्ण झालेलं आहे. आपण आपली 14 टायर पण गाडी खाली घेऊन चालले. आपली 10 टायर गाडी गेटच्या बाहेर लावलेली आहे, कारण की आता 5-6 दिवस तर इथं काय रॅक नाही, त्यामुळे गाडी आपण न्यायला लागलोय घरी. कारण की 5-6 दिवस इथं लावायचे म्हटलं तर कामाचा पण काही विषय नाही, पण धुरळा खाऊन खाऊन गाडी पूर्ण घाण होणार. त्यापेक्षा म्हटलं आपली घरी लावूया, रोज सकाळी पाणी मारता येते, आपलं चालू करून ठेवता येते. त्यामुळे म्हटलं गाडी घरीच नेऊया. तर ही गाडी वेराच्या आत लावायची आणि आपलं डब्बा, आपलं बोरिया बिस्तर घेऊन सांगली चला. मस्तपैकी इथं गाडी नंबरात लावलेली बघा, पुढं 1 2 3 4 आणि ही सॉरी हां 4 5, ही 5वा नंबर आपल्या गाडीचा आहे. ही दुरळा दिसते ती सगळी आपली बेंचीच खालाय. लय हळू आले हो, तरी पण दुरळा डीक. बलून एक पंक्चर झालाय. तर ही मस्तपैकी आपल्या सांगलीतल्या संध्याकाळचा नजारा. संध्याकाळचं तरी जरा जास्त गर्दी असत्या, त्यावेळी जरा कमीच आहे, तरी पण आपल्या गाडीच्या साईडनं चिटकून चिटकून आहेतच गाड्या. आता सध्याला तर 6:30 6:45 वाजत आल्यात. आपल्या रानूबाईची फिलिंग एक 2 ते 2.5 महिन्यानं गाडी चालवायला लागली, त्यामुळं एक नंबर वाटायला लागली. काय सांगू तुम्हाला, ड्राईव्ह करतानाच कळते ते. ते गाडी चालवताना धाड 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 वाजलेला आवाज आणि गिअर टाकताना आवळ येणारी गिअर आणि खाली पायातले क्लच ब्रेक, एवढं भारी वाटते का नाही.
काय हलक्या गाड्या आणि बिन आवाज करणाऱ्या गाड्या चालवून काय फायदा नाही. असं इंजिनचा आवाज येणार बिणार एक नंबर वाटते बघा गाडी, असं ट्रक चालल्यागत वाटते ना खोळा. पण काय तिसऱ्यांदा झाले बघा ही. मला तर वाटते ही सिग्नल माझ्या संग मुद्दामच करते वाटतं. बोंबलाला मी पहिल्या येऊन थांबते आणि बरोबर सिग्नल लागते बघा. काय विशेष कळत नाही सिग्नलचा. सिग्नलची पनवतीच आहे माझ्या मागं तर. काय विषय नाही सोडा. सिग्नल सुटला की आपल्या मागे लाईन लागलेली असते सगळी. ते आहेतच बघा मागे.
जेव जेव तू जेव, चल चल.
पडले काय?
त्याला म्हणलं ठेव दिलं असं तोपर्यंत.
बरोबर आहे त्याचं काय बोल.